राहुरी शहरात दिनांक वीस मार्च रोजी पत्रकार आणि डॉक्टरवर झालेल्या हल्ल्यातील सहा आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलं आहे. त्यांना जेरबंद केले असले तरी या घटनेतील मुख्य आरोपी मात्र राजरोसपणे शहरात फिरत आहेत आणि या घटनेचा सर्वत्र निषेध होत आहे. पोलीस प्रशासनाकडून त्या आरोपींना आर्थिक तोडपाणी करून पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी चर्चा देखील शहरामध्ये रंगली आहे. चला तर पाहूयात याचा सविस्तर रिपोर्ट.
वीस मार्चला सायंकाळी संजय मोहन मोटे यांची मोटारसायकल चोरून येत असताना मोटे यांच्या मुलाने एका भामट्याला पृथ्वी कॉर्नर परिसरात पाठलाग करून पकडलं होतं. काही नागरिकांनी त्यांना पकडून ठेवलं आणि राहुरी पोलिसात खबर दिली होती. मात्र पोलीस प्रशासन पोहोचण्याच्या अगोदर सदर भामट्याला वाचवण्यासाठी दहा ते पंधरा तरुणांचा गट घटनास्थळी काठ्या, लाकडी दांड्यासह धारदार शस्त्र घेऊन धावून आला. तामिळ सिनेमाला शोभेल अशी मारामारी सुमारे एक तास सुरू होती. यावेळी परिसरात काही व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलंय. तर सदर घटनेचं वृत्तांकन करत असलेले पत्रकार भाऊसाहेब येवले यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. यावेळी काही नागरिकांनी येवले यांना सोडून तातडीने रुग्णालयात नेलं. या घटनेमध्ये प्रकाश चव्हाण, विजय येवला, ऋषिकेश मोटे, विजय मोटे यांच्यासह सुमारे पाच ते सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. यावेळी श्रीरामपूरमधील पोलीस उपअधीक्षक राहुल मदने यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन सकाळपर्यंत विजय रामदास आहेर, अक्षय बर्डे, अमोल माळी, प्रवीण वाघ, रामा माळी, आकाश माळी अशा सहा जणांना पकडून गजाआड केले. तसेच त्यांच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न, रस्ता लूट असे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या आरोपींना न्यायालयात हजर केलं असता त्यांना सव्वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेत सहा आरोपींवर गुन्हे दाखल करून इतर पाच ते सहा आरोपी पसार झाल्याचं पोलीस रेकॉर्डला दाखवण्यात आलं आहे. या घटनेतील मुख्य आरोपी हे राजरोसपणे शहरात मोकाट फिरत आहेत. पोलीस प्रशासन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यास तयार नाही. त्यांना आर्थिक तडजोड करून जाणीवपूर्वक पाठीशी घालण्याचं काम करत आहे. घटना घडली तेव्हा यातील मुख्य आरोपींना ताब्यात घेतलं होतं, मात्र वरिष्ठांच्या आदेशाने त्यांना सही सलामत घरी सोडण्यात आले, अशी नागरिकांमधून चर्चा सुरू आहे. राहुरी शहरात सुरू असलेल्या गुंडगिरीमुळे शहरातील नागरिक भयभीत झाला आहे. या घटनेतील मुख्य आरोपींना पाठीशी घातलं तर पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, अशी शहरामध्ये चर्चा सुरू आहे. या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी तालुक्यातील सर्वपक्षीय पुढाऱ्यांनी एकत्र येत या गुन्हेगारी विरोधात प्रचंड लोकसंख्येने मोर्चा काढला, परंतु एकाही पुढाऱ्याने या प्रकरणाबाबत परत चौकशी केली नसल्याचं दिसत आहे. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय पुढाऱ्यांनी केवळ स्टंटबाजी केल्याची चर्चा शहरात होत आहे. प्रतिनिधी मीनाश पटेकर, ब्युरो रिपोर्ट, राहुरी.